जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आमच्याकडे पितृश्राद्ध होतं आणि आमचे आदरणीय सासू सासरे जेवायला येणार होते. त्यामुळे मी काय काय पदार्थ बनवले आहेत ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी काय जास्त व्हिडिओ बनवलं नाही आणि वेळ पण नव्हता एवढा. आणि इकडे बघा, पूजा वगैरे केली आहे, नैवेद्य दाखवला आहे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर पण कावळ्याला ठेवतात ना नैवेद्य, तो ठेवला. हे थापवड्या केल्या आहेत. ही भेंडी फ्राय, भेंडी, गवार, कारलं, आळूची वडी असं हे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही बघा तांदळाची खीर केली आहे. अगदी रबडी टाईप आणि खूपच सुंदर झाली होती, सर्वांना आवडली. आणि इकडे कढी पण केली आहे, अगदी दाटसर, अगदी मस्त कढी झालेली. आणि मग जरा तिखट आणि झणझणीत काहीतरी पाहिजे म्हणून मटकीचा रस्सा मी असा तर्रीदार मटकीचा रस्सा केलेला, तसेच भात होतं. आणि शक्यतो आम्ही पुऱ्या नाही करत, कारण खूपच तेलकट होतं ना, मग चपात्याच केलेल्या. आणि इकडे मिरचीची भजी, तसेच उडीद वडे आणि पापड वगैरे तळलेले आहेत. आणि ह्या वड्या आहेत, मी डब्यात काढून ठेवलेत. तर अशा प्रकारे हे सगळं पदार्थ केले. मग सगळे पाहुणे 2 वाजता आले आणि मग उशीरच झाला होता, जेवणाचं टायमिंग झालेलं. त्यामुळे आम्ही पटापट ताटं वाढून घेतली आणि जेवायला बसलो. आणि त्यामुळे आम्ही पुढचं काय शूट केलं नाही जेवतानाचं वगैरे. तर अशा प्रकारे हा आमचा छोटासा कार्यक्रम छानपैकी पार पडला. आणि हे माझे मिस्टर आहेत, पूजा करतायत. अशा प्रकारे हा कालचा दिवस आनंदात आणि सासू सासऱ्यांच्या आठवणीत गेला. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.